आपण पाहत आहात लाईव्ह महाराष्ट्र पोलीस टाईम तीर्थ दोत्री उडण तांदुळवाडी चिपळे सालेपूर आंधोळे वरेगाव लिंबीची चोळी हत्तूचंद्रा चिंचेड आजगाव मंडू मिंद्रनगरगाव हुजूर खानापूर मुंबई कोडा तांबा आहे पुरुष आहे ना सर सर्वसाधारण सर्वसाधारण पुरुष सर्वत्र म्हणजे आता पुरुष असं राष्ट्र असतो म्हणून येत नाही मला पुरुष आहे

होता जा बसवनगर महिलावाडी महिना राहू गावडेवाडी पुरुषाव तांडा महिलावाडी महिला शंकरनगर महिला जनरल कनबत महिला अंतर संग महिला आनंदगाव आणि टी ओके मुरगिरी गिरणार महिला एस टी साठीच मुळे गाव एस टी जनरल चंद्रवड एस टी जनरल आणि राजूर महिला चंद्रवडचा प्रश्न नाव कुठला चर्चा करून तुम्हाला सांगतो काय पुढे नामापर अकोले मंडळ ओबीसी जनरल बाळगी महिला बोरामणी बोरामणी ओबीसी जनरल दरगनहळे महिला राखी कोटगी सावतखेड जनरल मारकोटा जनरल हे सगळं ओबीसीचं सुरू

महिला चित्तीवाडे कुंजेराव महिला छितसिडवाले आता सर्व साधारण सर्वसाधारण वटगी सर्वसाधारण पोटे महिका कोटगी स्टेशन महिता तीर्थळ जनरल दुसरी जनरल बक्शी पोके महिता इंगळजी महिता शिंपूर महिला पुढं तांदूळवाडी जनरल निंबरगी महिला दिपळे

फटीवाडी मैदा राखू कुसुरखानापूर जनरल आलेगाव महिला राखू कुंभारी जनरल औरा आणि घोडाकांडा जनरल सर्वांचे आभार धन्यवाद